हीच वेळ आहे एकजूट.
मराठा आरक्षण प्रश्नी manoj jarange patil उद्या सकाळी 10 वाजता जालन्यातील आंतरवली सराटीतून मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये देखील मराठा मावळ्याकडून मोठी तयारी करण्यात आलेली आहे, जय्यत तयारी झालेली आहे. अशा पद्धतीने रिक्षा घेऊन थेट मराठा मावळे जे आहेत ते मुंबईमध्ये धडकणार आहेत. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर चलो मुंबईचा नारा दिलेला आहे. बीड जिल्ह्यातील संपूर्ण तयारी या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला. एकंदरीत पाहायला गेलं तर मराठा आरक्षण प्रश्न गेल्या 2 वर्षापासून manoj jarange patil झटतात, आवाज उठवतात आणि त्यांनाच आता साथ जे आहे ते मराठा मावळे देताना पाहायला मिळतात. हे संपूर्ण चित्र जे आहे ते बीड जिल्ह्यामधलं आहे. रिक्षा पूर्ण तयार झालेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला राहण्यासाठी, खाण्यासाठी आणि त्याचबरोबर तिथली जी काही सोय असते, जे काही संपूर्ण कपडे असतील ते संपूर्ण घेतलेले आहेत. हे संपूर्ण मावळे घेऊन आता जे आहे ते मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. आणि चित्र जे आहे ते बीड जिल्ह्यामधलं आहे. अशा पद्धतीने रिक्षा सजवून मराठा मावळे आता मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. उद्या सकाळी manoj jarange patil जे आहे ते मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. त्यांच्या पाठोपाठ आता मराठा मावळे आज आंतरवली सराटीमध्ये जाणार आहेत. आणि याच रिक्षा ज्या आहेत आता काही वेळामध्ये आंतरवली सराटीमध्ये दाखल होऊन manoj jarange patil यांच्या मोर्चामध्ये ते सहभागी होणार आहेत. आणि संपूर्ण परिस्थिती जी आहे ते तयारी आहे ते बीडमध्ये जय्यत होताना पाहायला मिळते. मुंबई तकसाठी योगेश काशीद, बीड.